एअर इंडियाचं A I one seven one Boeing Dreamliner हे अहमदाबादहून लंडनला जाणारं प्रवासी विमान काल गुजरातच्या मेघानीनगरजवळच्या गुजसैल या रहिवासी भागात कोसळल्याने मोठा अपघात झाला होता. या विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी होते. त्यात दोन वैमानिक आणि दहा विमान कर्मचारी यांचाही समावेश होता. यापैकी विमानातल्या दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती एअर इंडियानं दिली. यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रूपाणी यांचा मृत्यू झालाय. या विमानातल्या विश्वास कुमार रमेश हे ब्रिटिश नागरिक या अपघातातून बचावलेले एकमेव विमान प्रवासी आहेत आणि ते किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. विमान ज्या इमारतीवर कोसळलं त्या इमारतीतल्या सुमारे पन्नास जखमी नागरिकांवर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं गुजरातचे गृहसचिव धनंजय द्विवेदी यांनी सांगितलं. घटनास्थळी तातडीनं एन डी आर एफची नव्वद जवानांची तीन पथकं पोहोचली आणि त्यांनी वेगानं बचाव कार्य सुरू केलं. आता घटनास्थळावरील बचाव आणि मदतकार्य संपलंय. जखमींना रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी हरित मार्गिका तयार करण्यात आल्या होत्या. सर्व शासकीय आणि खासगी रुग्णालयात आपत्ती वॉर्ड्स तयार करण्यात आलेत. हे विमान दुपारी एक वाजून अडोतीस मिनिटांनी उड्डाण केल्यावर पाच मिनिटातच ही दुर्घटना घडल्याचं डी जी सी एनं सांगितलंय. यात एकशे एकोणसत्तर भारतीय नागरिक, त्रेपन्न ब्रिटिश नागरिक, सात पोर्तुगीज नागरिक आणि एक कॅनेडियन प्रवासी होता. मृत प्रवाशांची ओळख पटवण्यासाठी स्थानिक नागरी रुग्णालयात डी एन ए नमुना चाचणीची व्यवस्था करण्यात आली असून प्रवाशांच्या नातेवाईकांनी तिथे रक्ताचे नमुने द्यावेत असं गृहसचिवांनी म्हटलं आहे. मानवतावादी मदत आणि आपत्ती निवारण प्रयत्नांमध्ये नागरी प्रशासनाला मदत करण्यासाठी सुमारे एकशे तीस कर्मचाऱ्यांचा समावेश असलेल्या भारतीय लष्कराच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या. तसंच लष्करी रुग्णालयंसुद्धा सज्ज ठेवण्यात आली आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल अहमदाबाद इथे दुर्घटनास्थळाची पाहणी करून मदत कार्याची